नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विक्रम ढोणे यांना राज्यस्तरीय युवा संघर्ष योद्धा पुरस्कारानं सन्मानित. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं पुण्यातील युवा संघर्ष परिषदेत विविध क्षेत्रातील पाच युवा कार्यकर्त्यांचा गौरव. विक्रम ढोणे यांच्या सोलापूर विद्यापीठातील अहिल्या स्मारकाच्या आंदोलनाची दखल. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं माजी मंत्री महादेव जानकर यांच्या वाढदिवसानिमित्त पुण्यात सावित्रीबाई फुले सभागृह, गंजपेठ इथं वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्यस्तरीय युवा संघर्ष परिषद आयोजित करण्यात आली. या परिषदेला प्रहार पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी उपस्थित होते. या परिषदेला महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या युवकांचा सत्कार करण्यात आला. विक्रम ढोणे यांना राज्यस्तरीय युवा संघर्ष योद्धा पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात आले. त्यांच्यासोबत सातारचे अनिल पवार, विट्याचे वज्रधारीचे संपादक दत्तात्रय खंडागळे, बीडचे नितीन आंधळे, बुलडाण्याचे सौरभ हटकर यांनीही या पुरस्काराने गौरवण्यात आले. ढोणे हे वीस वर्षापासून सामाजिक राजकीय क्षेत्रात कार्यरत असून दुष्काळग्रस्त जत तालुक्यातील प्रश्न सोडवण्यासाठी सातत्यानं संघर्षाची भूमिका घेतली आहे. चिकाटीनं पाठपुरावा करून अनेक प्रश्न मार्गी लावलेत. गेल्या सहा महिन्यापासून सहा वर्षापासून धनगर विवेक जागृती अभियानाच्या माध्यमातून समाजाची होत असलेली फसवणूक चव्हाट्यावर आणून राज्यभर प्रबोधन केलंय. धनगर आरक्षणासारख्या विषयावर सह्यांची निवेदनं देत जतपासून मुंबईपर्यंत आंदोलनं केली. सोलापूर इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात अहिल्यादेवींचं स्मारक लोकवर्गणीतून उभारण्याचा प्रयत्न, स्मारकाला काही प्रवृत्ती चुकीचे राजकीय वळण लावत असताना ढोणे यांनी शासनाला हस्तक्षेप करायला भाग पाडले आणि सोलापूर इथं केलेल्या आंदोलनामुळे शासनाला या स्मारकासाठी सुमारे चौदा कोटींची तरतूद करावी लागली. आता या स्मारकाचं काम अंतिम टप्प्यात आलंय. ही लढाई यशस्वी केली. हे काम युवा वर्गासाठी दिशादर्शक आहे आणि या कार्याची दखल घेऊन राज्यस्तरीय युवा संघर्ष परिषदेत विक्रम ढोणे यांना युवा संघर्ष योद्धा पुरस्कारानं गौरवण्यात आले. या पुरस्कारामुळे विविध स्तरावरून विक्रम ढोणे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय.